नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी तगडं आव्हान उभं केलं असून उत्स्फूर्तपणे त्यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे. सातपूरकरांनी तर चक्क रेड कार्पेट टाकल्याचं दिसून आलं. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीवर त्यांनी जोर दिला. सातपूर परिसरातील मनसेचा बालेकिल्ला असलेल्या प्रभाग क्रमांक अकरा मधून प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार फेरीला दक्षिणमुखी साईबाबा मंदिर इथून सुरुवात करण्यात आली. आनंद छाया आठ हजार कॉलनी, सातपूर कॉलनी परिसर, महादेववाडी, सातपूर गाव, स्वारबाबा नगर, कांबळेवाडी आदी परिसरातून ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी ठिकठिकाणी माता भगिनींना दिनकर पाटील यांचं औक्षण करून स्वागत केलं, तसेच विजयाचा विश्वास देखील दिला. दरम्यान सातपूर कॉलनी येथील मनसेचे पदाधिकारी संजय जाधव यांनी जेसीबीच्या सहाय्यानं फुलांची उधळण करत दिनकर पाटील यांचं स्वागत केलं. तसेच सातपूर ग्रामस्थांनी देखील दिनकर पाटील यांच्या स्वागतासाठी रेड कार्पेट टाकत फुलांची उधळण करत औक्षण करत उत्साहात स्वागत करण्यात आलं.
अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दिनकर अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
दरम्यान नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणूक जनतेनं हातात घेतली असून दहा वर्षानंतर नाशिक पश्चिम मतदारसंघावर मनसेचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक योगेश शेवरे, एजाज शेख, विजय आहिरे यांनी व्यक्त केला आहे.
मी सांगण्यापेक्षा आपल्याला स्वतः समजतंय का ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आणि जेव्हा जनता निवडणूक हातात घेते तेव्हा कोणताही कोणी त्याला त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. आणि खरंच जर आपण जर बघितलं तर आज प्रभाग क्रमांक अकरा हे दक्षिणमुखी साईबाबा मंदिराच्या इथून सुरुवात झालेले असताना तिथे अनेक ठिकाणी त्यांचे फुलांचा वर्षाव करून जे सी बीने स्वागत केलेलं आहे. घरोघरी माता माऊलींनी त्यांचं औक्षण केलेलं आहे. त्याच्यातच विरोधकांना एक धडकी बसलेली आहे. हा विजय नक्कीच दिनकर अण्णांचा होणार आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे ठाकरेंनी जो विश्वास आदरणीय दिनकर अण्णांवर ठेवला तो नक्कीच सार्थ होणार आहे.
ज्या ज्या प्रमाणात महिलांचा आणि नागरिकांचा प्रतिसाद या नाशिक पश्चिममध्ये अण्णांना मिळतोय, त्या हिशोबाने असं वाटतंय की पुन्हा एकदा या नाशिक शहरावर मनसेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही बघू शकतात नाशिक पश्चिमचं वातावरण एक नंबर झालेलं आहे. दिनकर अण्णा पाटील यांचा प्रचाराचा धुंदावाद विरोधी पक्ष डायरेक्ट हादरून गेलेले आहे. तुम्ही बघशाल गल्ली गल्ली बोळा बोळा जिकडे बघितलं तिकडे दिनकर अण्णा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हाच प्रचार सर्व ठिकाणी चाललेला आहे. आणि जवळजवळ म्हणजे जनता संपूर्णपणे रस्त्यावर उतरलेली तुम्हाला दिसन की आता अण्णांना आपल्याला निवडून आणायचंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा इथंच मुंबईच्या जवळ फडकवायचंच आहे. आणि ह्याप्रमाणे आता महाराष्ट्राचं वातावरण पूर्ण ढवळून निघालं आहे. महाराष्ट्र देखील तुम्ही बघू शकतात, सर्व ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खूप जोरात आहे. आणि आम्हाला आता आता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून सत्तेत बसणार आहेत आणि दिनकर अण्णांना मंत्रिपद हे मिळावं यासाठी देखील आम्ही आता प्रयत्न करणार आहेत. आज आम्ही सांगतो, आम्ही लाखाच्या लीडच्या पुढं आहे. आम्ही लाखाच्या पुढं मोजल्याच्या नंतरच आता विरोधकांनी तो विचार करा, आता लाखाच्या पुढे त्यांना काय करायचं ते करतील. पण आज आम्ही सांगतो, सातपूर विभाग, सिडको विभाग, संपूर्ण ना नाशिक पश्चिम तुम्ही बघशात तर मनसेमय झालेलं आहे. अण्णा अण्णांनी वातावरण संपूर्णपणे विरोधकांचं बिघडून टाकलेलं आहे आणि अण्णा निवडून येणार हे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे आणि लाखाच्या लीडनी येणार ही आमची गॅरंटी आहे. आम्ही फक्त लीडसाठी लढत आहोत, एवढं मात्र लक्षात ठेवा. जय मनसे, जय महाराष्ट्र.
दरम्यान या प्रसंगी मनसे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी माईक हातात घेत मनसेच्या विजयाच्या घोषणा दिल्या.
एक नंबर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय. भाऊ, या ताईला सांगा रेल्वे इंजिन, सलीम मामा, या काकूला सांगा रेल्वे इंजिन वाटतंय.
या रॅली प्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, सुदाम कोंबडे, संजय जाधव, गीता जाधव, आरती खिराडकर, निलेश बंधुरे, राजाराम पाटील, प्रकाश निगळ आदींसह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, सातपूर ग्रामस्थ या प्रचार फेरीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.